Hello friends, welcome to our YouTube channel Study with Sandip Sir. या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नाइन्थ क्लास मराठी पाठ दुसरा santvani अ jaisa vruksha nene या पाठाचा किंवा या संतवाणीचा स्वाध्याय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूची बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. santvani अ jaisa vruksha nene या पाठाचा स्वाध्याय. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न जो विचारलेला आहे तो म्हणजे वृक्ष आणि संत यांच्यातील जे काही साम्य आहे ते आपल्याला लिहून एक तक्ता पूर्ण करायचा आहे मित्रांनो. तर पाहूया, वृक्ष मान अपमान समान मानतात, संत निंदास्तुती समान मानतात. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. वृक्ष, वृक्षावर घडलेल्या काही घटना व त्याचे झालेले परिणाम ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिली घटना आहे वंदन केले, त्याचा परिणाम असा झालेला आहे मित्रांनो, त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. दुसरी घटना घाव घातले, त्याचा परिणाम घाव घालणाऱ्याला तोडू नका असे वृक्ष म्हणत नाही. पाहूया मित्रांनो तिसरा प्रश्न, खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखून लिहा. पहिला, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. दुसरा, संतांना सन्मानाची अपेक्षा नसते. तिसरा, संत निंदास्तुती समान मानत नाहीत. चौथा, संत सुख आणि दुःख समान मानत नाहीत. याचं उत्तर आहे मित्रांनो अ, संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. पाहूया मित्रांनो चौथा प्रश्न, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. पहिला वृक्ष, याला समानार्थी शब्द आहे मित्रांनो झाड. दुसरा सुख, याला समानार्थी शब्द आहे मित्रांनो आनंद. तिसरा सम, याला समानार्थी शब्द आहे मित्रांनो समान. पाहूया मित्रांनो पाचवा प्रश्न, काव्य सौंदर्य. याच्यातील प्रश्न अ, अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती तयान म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी सांगायचा आहे मित्रांनो. पाहूयाचं उत्तर, वृक्षासाठी मान अपमान समान असतात. कोणी येऊन वृक्षाची पूजा केली किंवा कोणी येऊन त्याच्यावर घाव घातला, या दोन्ही घटना वृक्षासाठी सर्व समान आहेत. झाड त्या माणसाला मला तोडू नका असे म्हणत नाही. पाहूया मित्रांनो प्रश्न आ, निंदायुक्त सममानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे, या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. पाहूयाचं उत्तर, जे संत निंदा आणि स्तुती मानतात त्यांचे मन कधीही विचलित होत नाही. संतांची कुणी निंदा करो किंवा प्रशंसा, संतांना दोन्हीही समानच. कोणाच्या निंदा किंवा स्तुतीच्या संतांच्या मनावर कोणताच परिणाम होत नाही, त्यामुळे संतांचे मन नेहमीच धैर्यशील असते. पाहूया मित्रांनो सहावा प्रश्न, अभिव्यक्ती. याच्यातला प्रश्न अ, प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमे संदर्भातील तुमचे मत स्पष्ट करायचे मित्रांनो. या ठिकाणी प्रस्तुत अभंगात जे काही संतांना वृक्षाची उपमा दिलेली आहे त्याविषयी आपल्याला आपलं मत स्पष्ट करायचं मित्रांनो. याचं उत्तर पाहूया.
प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक उपमा आहे. ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमान असतात त्याचप्रमाणे संतांना स्तुती निंदा समान असतात. वृक्षाची कोणी पूजा केली तरी वृक्षाच्या मनाला त्याचा आनंद वाटत नाही, तसेच वृक्षावर कोणी घाव घातला तरी वृक्षाला त्याचा राग येत नाही. त्याचप्रमाणे संतांची कुणी स्तुती करो किंवा निंदा, संतांच्या मनावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. ज्याप्रमाणे वृक्ष एका ठिकाणी अविचल राहून सर्वांना समान समजून उदार वृत्तीने फळ फूल सावली देतात, त्याचप्रमाणे संत देखील सर्वांना समान समजून उदार वृत्तीने ज्ञान करत असतात. म्हणून प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक उपमा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेले आहे किंवा आपलं मत या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न ई, तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयीची माहिती या ठिकाणी आपल्याला लिहायची मित्रांनो. तर मला या ठिकाणी आवडलेला आहे तो म्हणजे घासावा शब्द तासावा शब्द हा अभंग आवडलेला आहे मित्रांनो. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी शब्दांमध्ये किंवा शब्दांमध्ये असलेली शक्ती आणि त्यांचा वापर याविषयी माहिती सांगितलेली आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हेची कातर शब्द सुई दोरा, म्हणजे शब्द कात्रीप्रमाणे कापण्याचं काम देखील करतात व शब्द सुई दोराप्रमाणे शिवण्याचं काम देखील करतात. इथे अर्थ तोडण्याचे किंवा जोडण्याचे घ्यायचे नाही मित्रांनो, म्हणून शब्दांचा वापर जपून करावा, मोजकेच बोलावे पण बरे आणि खरे बोलावे. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण या प्रश्नाचंही उत्तर या प्रकारे दिलेलं आहे. मला जो अभंग आवडलेला होता मित्रांनो तो मी घेतलेला आहे. तुम्हाला जर दुसरा आवडत असेल तर दुसरा घ्या मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आपला हा स्वाध्याय इथं कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन पाठासोबत नवीन स्वाध्यायासोबत. तोपर्यंत मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you friends, bye and best of luck.